नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रत्येकाचं आयुष्य एवढं धावपळीचं झालं आहे की स्वतःकडे बघायला वेळच मिळत नाही. जीवन जगताना जो आनंद प्रत्येकाने घ्यायला हवा, वास्तवात तो मिळत नाही. आपल्यापैकी बरेच जण यंत्राप्रमाणे कार्य करत निघाले आहेत. खरं तर आपण यंत्र नाही जे की बटन दाबले आणि कामाला लागलो. आपण मानव आहोत, आपण एक जीव आहोत. आपल्यालाही भावना आहेत, आपल्यालाही सुख दुःख आहेत, आपल्यालाही आनंद हवा आहे, पण तो मिळेनासा झाला आहे. त्यामुळं आपण स्वतःला वेळ द्यावाच लागेल. या व्हिडिओमध्ये काही मराठी अफर्मेशन्स दिली आहेत ज्याने आपले मानसिक समाधान होईल, शांतता मिळेल, आत्मविश्वास निर्माण होईल, आरोग्य, समृद्धी व आभार भाव व्यक्त करण्याची भावना निर्माण होईल. मित्र हो, या सकारात्मक वाक्याचा रोज मनापासून स्मरण केल्याने आपल्याला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. आपलं मन जसं विचार करतं तसंच आयुष्यसुद्धा घडत असतं. तुम्ही सकारात्मक विचाराने तुमचं जीवन बदलू शकता. चला तर मग वेळ न घेता एक एक अफर्मेशन मी तुम्हाला सांगत जाईन. रोज सकाळी किंवा संध्याकाळी एका शांत जागेत बसा. शक्यतो निसर्गरम्य वातावरणात किंवा बागेत शांत ठिकाणी बसा. जसे ध्यान करण्यासाठी आपण बसतो त्या पद्धतीने बसा. डोळे बंद करा आणि एक दीर्घ श्वास घ्या. श्वासाच्या प्रत्येक आत जाणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या हवेचा स्पर्श जाणवा. पाच मिनिटानंतर हे खालील वाक्य म्हणा. जर तुम्हाला वाक्य सुरुवातीला पाठ होत नसतील, बाजूला मोबाईल लावून मी बोललेल्या प्रत्येक वाक्याला पुन्हा म्हणा. मित्रो, मी हे जे अफर्मेशन्स आहेत ते एकूण सात भागामध्ये विभागलेले आहेत. आपल्याला कोणत्या प्रकारचं अफर्मेशन फायद्याचं आहे त्या प्रकारे तुम्ही म्हणू शकता. शक्यतो सगळेच अफर्मेशन्स आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. तर या सात विभागामधला पहिला जो भाग आहे ते आहे दिवसाची सुरुवात. आजचा दिवस सुंदर आहे. मी नवीन दिवसाचं स्वागत आनंदाने करतो. माझ्या जीवनात चांगल्या गोष्टी घडत आहेत. मी शांत आहे, स्थिर आहे, समाधानी आहे. माझं मन सकारात्मक विचारांनी भरलेलं आहे. दुसरा भाग, आत्मविश्वास आणि शक्ती. माझ्यात अपार शक्ती आणि आत्मविश्वास आहे. मी माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवतो. कोणतीही गोष्ट अशक्य नाही. मी माझ्या ध्येयाच्या दिशेने ठामपणे पुढे चाललो आहे. माझ्या प्रत्येक प्रयत्नाला यश लाभलं आहे. तिसरा भाग, आरोग्य आणि ऊर्जा. माझं शरीर निरोगी आहे. मी प्रत्येक श्वासासोबत नवीन ऊर्जा घेतो.
माझं मन शांत आणि शरीर सशक्त बनलेलं आहे. मी माझ्या आरोग्याची काळजी घेतो. मी रोज अधिक निरोगी आणि शक्तिशाली होत आहे. पुढील भाग आहे नातेसंबंध आणि प्रेम. माझ्या आजूबाजूला प्रेम, स्नेह आणि आपुलकी आहे. मी स्वतःवर प्रेम करतो आणि इतरावरही प्रेम करतो. माझे संबंध सकारात्मक आणि विश्वासू आहेत. मी लोकांना समजून घेतो आणि ते मला समजून घेतात. माझं मन दया, प्रेम, करुणा, स्नेह यांनी भरलेलं आहे. पाचवा भाग आहे समृद्धी आणि यश. माझं आयुष्य समृद्ध आणि यशस्वी आहे. पैसा, संधी आणि यश माझ्या जवळ येत आहेत. मी माझ्या कामात आनंद घेतो आणि मेहनतीने पुढे जातो. माझ्या कष्टांना योग्य फळ मिळत आहे. मी यशस्वी आहे. माझ्या वाट्याला नेहमी यश प्राप्त होत आहे. पुढील भाग आहे आभार आणि समाधान. मी आजच्या प्रत्येक क्षणाबद्दल आभारी आहे. जे आहे त्यात मी समाधान मानतो. आयुष्यानं मला जे दिलं त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. प्रत्येक अनुभव मला शिकवतो आणि घडवतो. मी एक आनंदी, समाधानी आणि कृतज्ञ व्यक्ती आहे. पुढील भाग आहे शांतता आणि ध्यान. मी शांत आहे. माझ्या श्वासाच्या प्रत्येक लहरीत शांतता आहे. माझा स्वभाव शांत आहे आणि इतर लोकही मला शांत वाटतात. माझ्या मनाला शांततेमुळे आनंद प्राप्त होतो. मित्र हो, हे जे अफर्मेशन्स आहेत तुम्ही जर रोज म्हणालात तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त होईल. तुमच्यामध्ये एक नवीन आत्मविश्वास निर्माण होईल आणि तुम्ही आरोग्यदायी असू शकाल. धन्यवाद मित्र हो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.